नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ग्रामसेवक भरतीचे जे काही हॉल तिकीट आलेले आहे, तर हे हॉल तिकीट कोणत्या वेबसाईटवर काढायचे त्याची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तर मित्रांनो, ग्रामसेवक भरतीचे हॉल तिकीट या ठिकाणी आलेले आहेत. आता ग्रामसेवक भरतीचे हॉल तिकीट कसे डाउनलोड करायचे, तर मित्रांनो या ठिकाणी जी काही लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तर ती लिंकवर तुम्ही जाऊन तुमची संपूर्ण विशेष माहिती जी आहे मित्रांनो, जसं की तुमचा नाव असेल, त्याच्यानंतर जर तुमची जन्मतारीख असेल, हे तुम्हाला टाकून या ठिकाणी तुमचं हॉल तिकीट डाउनलोड करायचं आहे. जर मित्रांनो तुम्हाला हॉल तिकीट डाउनलोड करण्यासाठी जर अडचण येत असेल तर मित्रांनो थोडंसं वेळ घेऊन तुम्हाला या ठिकाणी तुमचं हॉल तिकीट डाउनलोड करायचं आहे. तर अशा स्वरूपामध्ये मित्रांनो तुम्ही तुमचं डॉल हॉल तिकीट डाउनलोड करू शकता. आता जी काही लिंक असणार आहे ती या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देत आहे, त्यामुळे त्या लिंकवर जाऊन तुम्ही या ठिकाणी काय करू शकता, तर तुमचं हॉल तिकीट डाउनलोड करू शकता. अशा स्वरूपामध्ये महत्त्वाची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहिले. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी आपण थांबूयात मित्रांनो. Thank you, धन्यवाद.